अय, ह्यो आपला बेंच आहे, इथनं उठायचं.
कोणच तुम्हाला उठवणार?
तुला राज्याचा मुख्यमंत्री माहिती आहे का?
नाही.
अरे उपमुख्यमंत्री?
नाही.
अरे अर्थमंत्री तर माहित असेल.
नाही.
अरे तुला हे माहित नाही तर मी कसं माहित असेल? उठीत ना, माझा बेंच आहे. आपण वर्गाचा डॉन आहे, डॉन. कळलं का? उठायचं इथनं. का बघ दुसरा रागानं मग तिकडे. हे हात कुणाचा आहे रे?
ए बाळा, स्वतःला काय शाहरुख खान समजतोय का काय ह्यो? हा? I I I I. अरे किती बोलतोय, जरा तुझ्या तोंडाला लगाम तर दे. चल, तू त्याला प्रश्न विचारतोय ना, मला सांग, ह्या देशाचं पंतप्रधान कोण?
नाही माहित.
नाही माहिती याला. बर चल, मला सांग, ह्या देशाचा राष्ट्रपती कोण आहे?
ते पण नाही माहित.
ते आम्हाला बी नाही ती माहिती. <laughs> बरं ती सगळं जाऊ दे, मला सांग, अं, लाल्या कोण आहे तुला माहिती आहे का? लाल्या.
नाही माहित.
अरे कसं माहित असेल, मीच आहे लाल्या. आणि ह्यो कोण आहे माहिती आहे का?
छगन मगन नडे, हम खडे तो मुख्याध्यापक से बडे कैसे?
हा. हा. तुम्ही म्हणाल तसं.